नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता आता तालुक्यांची दुसरी यादी जी आहे तर ती आपण घेऊन आलेलो आहोत. तालुक्यांच्या अशा बऱ्याच याद्या आपल्या प्रसिद्ध होणार आहे. कोणत्या तालुक्यात काय स्थिती आहे, किती लोकांचे DBT झालेले आहे, पैसे नेमके तुम्हाला किती तारखेला येणार आहे, याविषयीची सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुमच्या तालुक्याची माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे कोल्हापूर शहर. तर बघा, कोल्हापूर शहराची माहिती आपल्या पुढे आलेली आहे. कोल्हापूर शहरातील बऱ्याच लोकांचे DBT activate आहे. ऑथेंटिकेशन जे आहे तर ते देखील ॲक्टिवेट झालेले आहे, म्हणजेच लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स जमा केलेले आहे. आता पैसे नेमके कोल्हापूरमध्ये कधी येणार? तर बघा, 24 तारखेच्या नंतर जे आहे तर ते पैसे येण्याची शक्यता कोल्हापूर या विभागाकडून प्राप्त झालेली आहे. पुढील तालुका आहे पन्हाळा. पन्हाळा विभागाला देखील 25, 26 आणि 27 या 3 दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान येणार आहे. काही लाभार्थ्यांचे खास करून जे करवीर या विभागामध्ये आहेत परंतु ते गावामध्ये आहेत, छोटे छोटे सॉरी पन्हाळा या विभागामध्ये आहेत परंतु ते गावात आहेत, तर अशा छोट्या गावातील काही लोकांचे डिटेल्स जे आहेत तर ते व्हेरीफाय झालेले नाही आहे. तर ताबडतोब ज्या ज्या लोकांची नावे त्या यादीमध्ये असेल किंवा ज्या ज्या लोकांना आदेश दिलेले आहे या विभागाने, त्या लोकांनी ताबडतोब डॉक्युमेंट जमा करणे, पन्हाळा या तालुक्यातील लोकांनी डॉक्युमेंट जमा करणे बंधनकारक आहे. त्यानंतर शाहूवाडी हा देखील एक महत्त्वाचा तालुका आहे आणि शाहूवाडी या विभागामध्ये जे आहे तर ते या विभागातील लाभार्थ्यांना जे आहे तर ते 22 तारखेपासून पैसे वितरणाची सुरुवात होईल. तर शेवट जे आहे तर ते कधीपर्यंत पूर्ण पैसे येईल याची माहिती मिळाली नाही आहे, परंतु 22 तारखेपासून एक एक करून लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. कोणत्या तालुक्यामध्ये? तर तो तालुका आहे शाहूवाडी. त्यानंतर पुढील तालुका आहे कागल. कागल या तालुक्याची पूर्णपणे माहिती मिळालेली नाही आहे, तरी देखील कागल या विभागाकडून अशी माहिती येते आहे की बऱ्याच लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अद्यापही पेंडिंग असल्या कारणामुळे त्यांचे डिटेल्स जे आहे तर ते म्हणजे व्हेरीफाय करण्यास अडचणी येत आहे. तर कागलमध्ये कोण कोण लाभार्थी आहेत त्यांना तारीख मिळालेली नाही आहे, परंतु त्यांना सूचना आहे की ताबडतोब डॉक्युमेंट्स जमा करणे बंधनकारक आहे. हातकणंगले तालुक्याची स्थिती जी आहे तर ती चांगली आहे. हातकणंगले या विभागामध्ये लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा केलेले आहे आणि लाभार्थ्यांचे KYC आणि DBT देखील बऱ्याच प्रमाणावर ॲक्टिवेट आहे. ठीक आहे, आणि याला पैसे जे आहे तर ते 25 आणि 26 तारखेला येण्याची शक्यता मिळालेली आहे, म्हणजे पैसे येईल अशी माहिती प्राप्त झालेली आहे हातकणंगले. त्यानंतर शिरोळ जो तालुका आहे या देखील तालुक्याची माहिती आपल्या पुढे आलेली आहे. तर या तालुक्यामध्ये देखील चांगली स्थिती आहे आणि लाभार्थ्यांना लवकरच अनुदान जमा होणार आहे. तारीख आता इथे माझ्यापुढे शो होत नाही आहे, लवकरच अनुदान जमा होणार आहे. राधानगरी विभागाची देखील माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. राधानगरी या विभागामध्ये प्रामुख्याने 28-29 तारखेला पैसे येण्याची शक्यता आहे आणि काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करणे अद्यापही बाकी आहे. एका टप्प्याचे काम पूर्ण झालेले आहे, आणखी 2-3 टप्प्यामध्ये काम जे आहे तर ते पूर्ण करण्यात येईल अशी माहिती राधानगरी विभागाकडून प्राप्त झाली आहे. पुढील विभाग आहे चांदगड. चांदगड या विभागाची माहिती आपल्याकडे शो होती आहे. तर चांदगड या विभागातील लाभार्थ्यांना जे आहे तर ते प्रामुख्याने 28-29 या 2 दिवसामध्ये पैसे येण्याची शक्यता आहे. येथे लाभार्थ्यांची किती म्हणजे ॲक्टिवेशन झालेले आहे किंवा काय आहे याची माहिती पूर्णपणे उपलब्ध नाही. भुदरगड हे एक विभाग आहे महाराष्ट्रातील आणि या विभागामध्ये प्रामुख्याने लाभार्थ्यांचे डिटेल्स बऱ्याच प्रमाणावरती बाकी आहे. सामाजिक न्याय विभागाचं जे पोर्टल आहे तर या पोर्टलवरती काही लाभार्थ्यांच्या जन्मतारीख जे आहे तर त्या चुकीच्या आहेत आणि नावामध्ये देखील थोडीफार गडबड आहे, त्यामुळे या विभागाची एक्झॅक्ट तारीख माहिती झालेली नसून लवकरच याची तारीख आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये किंवा जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा सांगण्याचा प्रयत्न करू. पुढील विभाग आहे अजरा. अजरा या विभागाची माहिती जी आहे तर ती पूर्णपणे समोर आलेली आहे. अजरा विभागातील जवळजवळ जे आहे तर ते 85% लाभार्थ्यांची KYC आणि सर्व डॉक्युमेंट्स ओके आहेत. काही 15% लाभार्थी आहेत, त्यामध्ये खास करून वृद्ध व दिव्यांग लाभार्थी आहेत ज्यांचे डॉक्युमेंट्समध्ये थोडासा इश्यू आहे, परंतु त्यावरती मोठ्या प्रमाणावर काम चालू झालेले असून तुम्हाला या महिन्याच्या आत म्हणजे 2026च्या आत जे आहे तर ते पैसे येऊन जाईल, म्हणजे 31 डिसेंबरच्या आत पैसे येऊन जाईल अशी माहिती या विभागाकडून मिळालेली आहे आणि काम देखील मोठ्या प्रमाणावर चालू आहे, त्यामुळे त्यांचे मनापासून अभिनंदन. नागपूर शहराची माहिती जी आहे तर ती उपलब्ध झालेली आहे. नागपूर शहरामध्ये आपली बरीच श्रोता आहेत. नागपूर शहरामध्ये देखील लाभार्थ्यांनी ताबडतोब सूचना आल्याच्या नंतर डॉक्युमेंट जमा करणे असेल किंवा ऑथेंटिकेशन करणे असेल, हे सर्व काम जे आहे तर ते लवकरात लवकर पूर्ण केल्याच्या कारणामुळे लाभार्थ्यांना लवकरच जे आहे तर ते अनुदान जमा होणार आहे. आता आम्ही तिकडे विचारणा केली असता लाभार्थ्यांना पैसे किती तारखेला येईल तर त्यांच्याकडून काही योग्य ते उत्तर मिळालं नाही. जेव्हा पैसे लाभार्थ्यांच्या म्हणजे जेव्हा सरकार पैसे टाकेल तेव्हाच लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे येतील अशी माहिती त्यांच्याकडून मिळालेली आहे. कुठलीही अधिकृत तारीख किंवा कुठलीही माहिती जी आहे तर ती त्यांनी दिलेली नाही. त्यांनी एवढीच माहिती दिलेली आहे की लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा केलेले आहे आणि लाभार्थ्यांचे जे आहे तर ते ऑथेंटिकेशन झालेले आहे.
नागपूर ग्रामीण या विभागाची माहिती पुढे येते आहे. नागपूर ग्रामीणमध्ये 25, 26 आणि 27 तसेच 28 या 3 ते 4 दिवसात अनुदान जे आहे तर ते खात्यावर जमा होईल अशी माहिती नागपूर ग्रामीण या विभागाकडून प्राप्त झालेली आहे. तर नागपूर ग्रामीणमध्ये कोण कोण श्रोता आहेत त्यांनी जे आहे तर ते पटापट कमेंट करायची आहे. तुमचे डिटेल्स व्हेरीफाय झालेले आहेत की नाही याची माहिती उपलब्ध नाही, परंतु तारीख तुम्हाला मिळालेली आहे. कामठी विभागाची माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे. कामठी विभागामध्ये जवळजवळ 400हून अधिक दिव्यांगांचे जे आहे तर ते आधार कार्ड व्हेरिफिकेशन बाकी आहे. 400हून अधिक दिव्यांग लोकांनी अद्यापही कामठी या तालुक्यामध्ये आधार कार्ड व्हेरीफाय जे आहे तर ते केलेले नाही आहे. तर एक्झॅक्टली संख्या नाही मिळाली, परंतु 400हून अधिक लाभार्थ्यांचे आधार कार्ड व्हेरिफिकेशन, आधार कार्ड डिसेबिलिटीला लिंक करणे बाकी आहे. तर त्या कामठी विभागाने पटापट हे काम करून टाका, अन्यथा ते 400 दिव्यांग लाभार्थी यापासून वंचित राहू शकतात. ठीक आहे. काटोल या विभागाची माहिती देखील प्राप्त झालेली आहे. तर काटोल विभागामध्ये 26, 27 किंवा त्यापुढे पैसे येण्याची शक्यता आहे. बऱ्याच लाभार्थ्यांचे जे आहे तर ते डॉक्युमेंट्स जे आहे तर ते अपडेट झालेले आहे. ज्या लाभार्थ्यांचे नाव यादीमध्ये आहेत किंवा ज्या लाभार्थ्यांच्या गावामध्ये जे आहे तर ते माहिती दिल्या गेली आहे, अशा लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करणे बंधनकारक आहे. ठीक आहे. तर काटोलची माहिती आपल्याकडे प्राप्त आहे. कामठी विभाग झालेला आहे आणि काटोल हा देखील विभाग जे आहे तर ते इथं आता झालेला आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे, हिंगणा. हिंगणा विभागाची देखील चांगली परिस्थिती आहे. लाभार्थ्यांनी ताबडतोब डॉक्युमेंट जमा केल्याच्या कारणामुळे लगेचच पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर लगेचच म्हणजे आजच्या आज होणार का, तर नाही. जेव्हा तुम्हाला सांगितलेलं आहे की पैसे सर्व महाराष्ट्रात कधीपासून जमा होणार आहे तेव्हापासूनच, त्याच तारखेपासून तुम्हाला देखील एक एक करून जमा होईल, परंतु निश्चित अशी तारीख इथून मिळालेली नाही आहे. ठीक आहे. तर स्थिती चांगली आहे आणि जे जे हिंगणा या विभागात राहतात तर त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले आहे. पुढील जे आहे तर ते 2 तालुके आहेत, नरखेडा आणि सावनेर या विभागाची माहिती आपण प्राप्त केलेली आहे. या विभागामध्ये देखील स्थिती चांगली आहे, परंतु काही जे आहे तर ते लाभार्थ्यांचे डिटेल्स मॅच अद्याप झालेले नाही. तर आता त्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते जूनपासून पैसे नाही आलेले आहेत, अशा लाभार्थ्यांचीच माहिती मिळालेली आहे की या लाभार्थ्यांचे डिटेल्स मॅच न झाल्यामुळे त्यांची ऑनलाईन डिटेल्स अपडेट करण्यात आलेले नाही आणि म्हणून त्यांना पैसे आलेले नाही. आता याची तारीख विचाराल तर तारीख निश्चित आलेली नाही आहे आणि त्यांनी देखील तारीख म्हणजे किती तारखेला पैसे येईल याचे उत्तर दिलेलं नाही, त्यामुळे आम्ही देखील तुम्हाला तारीख निश्चित सांगणार नाही, परंतु आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहोत आणि लवकरात लवकर ती तारीख मिळवण्याचा आमची जी विश्वसनीय स्रोत आहे तर ते प्रयत्न करतील. त्यामुळे या दोन्ही तालुक्यातील लाभार्थ्यांनी काहीही चिंता करण्याचं कारण नाही. पुढील तालुका आहे रामटेक तालुका. रामटेक या विभागामध्ये जे आहे तर ते चांगली परिस्थिती आहे आणि रामटेक या विभागाची माहिती मिळालेली आहे की 25 डिसेंबरच्या नंतर तुम्हाला पैसे येण्याची शक्यता आहे. तर 25 डिसेंबर या तारखेनंतर तुम्हाला पैसे येईल अशी माहिती आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि ज्या ज्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते सूचना मिळालेल्या आहे अशा लाभार्थ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी डॉक्युमेंट जमा करणं बंधनकारक जे आहे तर ते आहे. तर अशी माहिती मिळालेली आहे. 25 डिसेंबरनंतर तुम्हाला पैसे येऊन जाईल, त्यामुळे काहीही चिंता करू नका. कुठला तालुका तुमचा आहे ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढील तालुका आहे मौदा तालुका. तर येथील माहिती आपल्याला मिळालेली नाही आहे, परंतु लाभार्थ्यांनी जे आहे खास करून दिव्यांग लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा करणं बंधनकारक आहे अशी माहिती महुदा याकडून मिळालेली आहे. बाकी स्थिती काय आहे आणि तारीख किती आहे याची माहिती त्यांनी आपल्याला दिलेली नाही. त्यानंतर पुढील जो तालुका आहे उमरेड. उमरेड या तालुक्याची माहिती मिळते आहे. तर उमरेड तालुक्याला एक्झॅक्टली तारीख त्यांनी सांगितलेली नाही आहे, परंतु या महिन्याच्या शेवटी म्हणजे 28-29 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होईल अशी माहिती उमरेड विभागाकडून मिळालेली आहे. ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे ऑथेंटिकेशन बाकी आहे अशा लाभार्थ्यांनी रुपये 2500 मिळवण्यासाठी जे आहे तर ते उमरेड तालुक्याच्या ठिकाणी जाऊन त्यांचे डिटेल्स अपडेट करणं गरजेचं आहे. ज्या लाभार्थ्यांना नोव्हेंबरचे 2500 रुपये मिळालेले नाही अशा लाभार्थ्यांकरिता खास करून उमरेड या विभागाकडून सूचना प्राप्त झालेल्या आहे. तर ताबडतोब तुम्ही तिथे जाऊन तुमचे डिटेल्स अपडेट करणं बंधनकारक आहे. विदर्भातीलच भिवापूर हा एक विभाग आहे. भिवापूर विभागाची देखील माहिती आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. येथे बऱ्याच लाभार्थ्यांचे डिटेल्स पहिल्या टप्प्यामध्ये अपडेट झालेले आहे. यामध्ये खास करून ज्या लाभार्थ्यांना बऱ्याच दिवसापासून 5-6 महिन्यापासून अनुदान मिळालेले नाही अशा देखील काही लाभार्थ्यांचे डिटेल्स ओके करण्यात आलेले आहे अशी माहिती मिळते. त्याचबरोबर जे आहे तर ते पैसे किती तारखेला येईल याची एक्झॅक्ट तारीख मिळालेली नाही आहे, परंतु 25 तारखेच्या नंतर साधारणतः 25 तारखेच्या नंतर लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा होईल अशी माहिती या विभागाकडून सध्या तरी आपल्याला प्राप्त झालेली आहे. आता 25 तारखेच्या नंतर म्हणजे तेव्हाच येतील का, तर हे निश्चित आपण सांगू शकत नाही, कारण ती माहितीच आपल्याला एक्झॅक्टली मिळाली नाही.
त्या लोकांनी जी माहिती सांगितली ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हे आमचं प्राथमिक कर्तव्य आहे आणि तेच काम आम्ही पुढे करत आहोत. तर अशा प्रकारे आणखी देखील काही तालुक्यांची नावे आपण जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील तालुका आहे तो म्हणजेच राहुरी. राहुरी या तालुक्यामध्ये बऱ्याच लाभार्थ्यांचे जवळजवळ 30% लाभार्थ्यांचे ऑथेंटिकेशन बाकी आहे आणि लाभार्थ्यांच्या खात्यावरती 28 आणि 29 या तारखेला अनुदान जमा करण्यात येणार आहे अशी माहिती राहुरी या विभागाकडून प्राप्त झालेली आहे. श्रीरामपूर तालुक्याची स्थिती देखील त्याचप्रमाणे आहे. जवळजवळ जे आहे तर ते 28% लाभार्थ्यांचे ऑथेंटिकेशन बाकी आहे आणि त्यामुळे नोव्हेंबर महिन्याचे पैसे 28% लाभार्थ्यांना श्रीरामपूर या विभागामध्ये मिळालेले नाही. पैसे किती तारखेला येणार याची तारीख श्रीरामपूर येथून मिळालेली नाही आहे. जशी राहुरीची तारीख मिळाली त्याप्रमाणे इथे तारीख मिळालेली नाही. नेवासा तालुक्याची स्थिती देखील त्याचप्रमाणे आहे. नेवासा तालुक्यामध्ये जे आहे तर ते काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स आणि डिटेल्स मॅच न झाल्या कारणामुळे नोव्हेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही व डिसेंबरचे पैसे कधी येणार याची माहिती नेवासा या विभागाकडून प्राप्त झालेली नाही. त्यामुळे जर कुणाकडे माहिती असेल नेवासा या विभागाची तर त्यांनी देखील सांगितलं तरी आम्हाला काहीही हरकत नाही. शेवगाव विभाग आहे पुढील अहिल्यानगर या विभागातील, तर येथील माहिती पुढे येते आहे. शेवगाव विभागाला 26, 27, 28 आणि 29, 30, 31 एवढे दिवस म्हणजे 26पासून पुढे जे तारीख आहेत 31 तारखेपर्यंत या सर्व दिवसांमध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावर एक एक करून वितरणाची प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि येथील लाभार्थ्यांच्या डॉक्युमेंटची स्थिती काय आहे याविषयीची माहिती मिळालेली नाही, परंतु स्थिती चांगली आहे एवढेच माहिती मिळालेली आहे. म्हणजे लाभार्थ्यांनी दस्तऐवज दिलेले आहे आणि त्याचे कार्य चालू आहे. पाथर्डी विभागाची माहिती प्राप्त झालेली नाही आहे, कुठल्याही प्रकारची माहिती मिळालेली नाही आहे. त्यानंतर जामखेड या विभागामध्ये खास करून दिव्यांग लाभार्थ्यांचे जे आहे तर ते डॉक्युमेंट्स आणि आधारला काही दिव्यांगांचे बँक लिंक नाही आहे तर अशी देखील माहिती मिळालेली आहे आणि त्यामुळे जानेवारी 2025पासून काही दिव्यांगांना, थोड्याफारच दिव्यांगांना, असं नाही की ते हजारामध्ये संख्या आहे, काही दिव्यांग आहेत 30 ते 35 दिव्यांगांना जानेवारी महिन्यापासून पैसे मिळालेले नाही आणि त्यांनी फॉलोअप देखील घेतलेला नाही आहे अशी माहिती मिळते. कर्जत या विभागाची माहिती पुढे येते आहे, चांगली स्थिती आहे आणि पैसे हे 26 तारखेला लाभार्थ्यांना मिळेल अशी माहिती इकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. श्रीगोंदा तालुक्याची देखील स्थिती त्याचप्रमाणे आहे, काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स बाकी आहे आणि पैसे हे 22 आणि 23 तारखेला साधारणतः येण्याची शक्यता आहे आणि त्यापुढे देखील वाढण्याची शक्यता आले आहे.
पारनेर या देखील तालुक्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. तर पारनेर विभागामध्ये बऱ्याच लाभार्थ्यांनी अजूनही नियमांचे पालन केलेले नाही आहे. काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स अद्यापही आलेले नाही आहे. तसेच ज्यांना नोव्हेंबरचे पैसे आलेले नाही अशा खूप कमी लाभार्थ्यांनी तालुक्याच्या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यामुळे लाभार्थ्यांनी ज्यांना नोव्हेंबरचे पैसे आले नाही त्यांनी काय अडचण आहे याची चौकशी करणं गरजेचं आहे, अशी माहिती जी आहे तर ती पारनेर या विभागाकडून प्राप्त झालेली आहे. पैसे किती तारखेला येईल ही माहिती त्यांनी सांगितलेली नाही. अकोले तालुका आहे. अकोले या विभागाची स्थिती देखील कमजोर आहे. दिव्यांग लाभार्थ्यांचे खास करून जे आहे तर ते दिव्यांग लाभार्थ्यांचे आधार कार्डला UDID card link नाही आहे अशी माहिती मिळते. बाकी देखील काही लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स बाकी आहे, तर तुम्ही त्या विभागाशी संपर्क साधून तुमचे डॉक्युमेंट्स ओके करणं गरजेचं आहे. संगमनेर या तालुक्याची माहिती अद्याप इथे दिसत नाही आहे, पूर्णपणे माहिती मिळालेली नाही आहे. कोपरगाव तसेच राहाता या दोन तालुक्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. स्थिती चांगली आहे, लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट जमा केलेले आहे आणि 26, 27, 28 आणि 29 या 4 दिवसात कोपरगाव आणि राहाता या दोन्ही तालुक्यात पैसे येऊन जाईल आणि स्थिती देखील चांगली आहे. ज्या लाभार्थ्यांनी डॉक्युमेंट्स दिलेले आहे अशा लाभार्थ्यांचे डॉक्युमेंट्स आता पूर्णपणे जमा करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.